नमस्कार मित्रांनो मैत्रिणी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे रंजना कथा. आज आपण या व्हिडिओमध्ये रक्षाबंधनाची सुरुवात कशी झाली, त्याची पौराणिक कथा काय आहे ते पाहणार आहोत. रक्षणासाठी बांधलेला पवित्र धाग्याला रक्षाबंधन म्हणतात. हा पवित्र सण श्रावण शुक्ल पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण भावाला मोठ्या प्रेमाने आणि आनंदाने एक रक्षासूत्र त्याच्या मनगटावर बांधतात आणि भाऊ त्यांचे आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देतात. भावा बहिणीच्या अतूट प्रेमाचा सण रक्षाबंधन मानला जातो. आपण सर्व बंधू भगिनी दरवर्षी रक्षाबंधन मोठ्या प्रेमाने आणि आपुलकीने साजरे करतो. बहीण ताट सजवून भावाची आरती करतात आणि त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. पण तुम्हाला माहिती आहे का की रक्षाबंधन साजरे करण्याची सुरुवात ही कलियुगापासून झाली नाही, तर पौराणिक काळापासून झाली आहे. सतयुगापासून हा सण सर्वप्रथम सुरू झाला आणि माता लक्ष्मीने राजा बळीला रक्षासूत्र बांधून ही परंपरा सुरू केली असे मानले जाते. रक्षाबंधनाच्या इतिहासामध्ये खूप साऱ्या कथा आहेत, पण सर्वात सर्वात महत्त्वाची कथा म्हणजे माता आणि माता लक्ष्मी आणि राजा बळीची. धार्मिक इतिहासामध्ये राजा ब बलीचे दान सर्वात प्रसिद्ध आहे. एकदा माता लक्ष्मीने राजा बळीला राखी बांधली आणि त्याच्या बदल्यात भगवान विष्णूकडे माग मागणी केली. कथा अशी आहे की एकदा राजा बळीने यज्ञाची योजना केली होती. त्यानंतर त्याची परीक्षा घेण्यासाठी भगवान विष्णू वामन अवतारात आले आणि त्यांनी दानशूर राजा बळीकडून तीन पावले जगीन जमीन मागितली. तेव्हा बलीने हो म्हटले. तेव्हा वामन अवताराने संपूर्ण पृथ्वी आणि आकाश फक्त दोन पावलामध्ये मोजले. बळीला समजले की भगवान विष्णू स्वतः त्याची परीक्षा घेत आहेत. तिसरे पाऊल टाकण्यासाठी त्याने आपले डोके दिले, देवासमोर ठेवले. मग त्यांनी देवाला प्रार्थना केली की आता सर्व काही संपले आहे. हे प्रभू, कृपया माझी विनंती मान्य करा आणि माझ्याबरोबर पाताळात राहा. देवालाही भक्ताचे म्हणणे मान्य करावे लागले आणि विष्णूची वै विष्णूजी वैकुंठ सोडून अधो अधोलोकात गेले. जेव्हा देवी लक्ष्मीला हे कळले तेव्हा ती एकदा गरीब स्त्रीच्या रूपात बालीमध्ये आली आणि राजा बळीला राखी बांधली. बळी म्हणाला की माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीच नाही. यावर लक्ष्मी तिच्या रूपात आली आणि म्हणाली की तुझ्याकडे प्रत्यक्ष श्री हरी आहेत आणि मला तेच हवे आहेत.
यावर बालीने भगवान विष्णूंना माता लक्ष्मीसोबत जाण्याची विनंती केली. मग निघताना भगवान विष्णूंनी राजा बळीला वर्षाकाठी चार महिने पाताळात राहण्याचे वरदान दिले. हे चार महिने म्हणजे चातुर्मास म्हणून पाळले जातात. चला तर मित्रांनो, तुम्हाला ही रक्षाबंधनाची कथा कशी वाटली ती मला कॉमेंटमध्ये अवश्य सांगा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओसोबत. शरणो शरणार्थी.